आटपाट नगर होतं. एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गायगुरं ढोरं म्हशी होत्या. गव्हाळी आणि मुगाळी अशा नावाची वासरं होती. एक दिवस अश्विन मास आला. पहिली द्वादशी आली. सकाळी लवकर म्हातारी उठली आणि शेतावरती गेली. आपल्या सुनेला हाका माराली आणि म्हणाली, मुली इकडे ये ग. म्हातारी बोलवल्यानंतर सून आली आणि म्हणाली, काय हो सासूबाई? म्हातारी शांतपणे म्हणाली, मी शेतावर जाते आहे. दुपारी येईन परत घरी. तू माडीवरती जा आणि वरती जाऊन गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि त्याचे गव्हाळे मुगाळे तू शिजवून ठेव. म्हातारी गेली शेतावरती निघून. सून गेली माडीवरती. गहू आणि मूग तिने काढून ठेवले. त्यानंतर खाली आली, गोठ्यामध्ये गेली. गव्हाळी मुगाळी ह्या नावाची वासरं तिथे उड्या मारत होती. सुनेने ठार मारली वासरं. त्यांना चिरून शिजवून ठेवलं त्यांचं मांस. दुपारी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं तिला. सासूने पाहिलं तर तांबडं मांस. चकित होऊन विचारलं तिनं सगळं. सुनेने सांगितली खरी हकीकत. सासू झाली घाबरलेली फार. देवाजवळ केली प्रार्थना, देवा सुनेचा अपराध तू माफ कर आणि माझी वासरं जिवंत कर आता. नाही झालं तर देईन माझे प्राण. देवानं पाहिला तिचा निश्चय खरा. निष्कपट तिचं अंतःकरण ओळखलं त्यानं.
संध्याकाळी गायी घरी आल्या. हंबरडा फोडू लागल्या सगळ्याजणी. देवाला चिंता वाटू लागली. म्हातारीचा निश्चय ढळेना जरासुद्धा. देवाने वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत आलीत आणि आपल्या आईचे दूध प्यायला लागली. गायींचे हंबरडे थांबले सारे. म्हातारी आनंदात हसली भरपूर. सुनेला आश्चर्य वाटलं फार. आणि गावकऱ्यांना आनंद झाला खूप खूप. गाईगोऱ्याची पूजा केली. नंतर देवाचे तिने आभार मानले आणि त्यानंतर स्वयंपाक करून नैवेद्य दाखविला. सासू झाली आनंदी प्रसन्न आणि कथा झाली सुफळ संपूर्ण. देव ब्राह्मण दारी पवित्र ठरली. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.